सेव्ह सॉईल सेव्ह फार्मरमध्ये आपलं स्वागत आहे.
हा, तुम्ही मॅडम कांद्यासाठी जे सेंद्रिय खतं वापरली आहेत सनेजची, तर ती कोणती कोणती खते वापरली आहेत?
हो, तर मी सनगार्ड आणि सॉईल केअर हे पाण्यातून दिलेलं आहे.
हं. हा.
आणि आपलं फ्रूट अँड व्हेजिटेबल किट आहे ना, fruit and vegetable kit,
हा.
Sunstick आणि सन महाराजा,
हा. हा.
सन महाराजाची बाटली आपण कापली तर सन महाराजा, आणि ते आपण पन्नास लिटर पाणी घेऊन आपण त्याच्यामध्ये अर्धा एकरसाठी पन्नास लिटर पाणी, त्याच्यामध्ये एक किलो गूळ, असं आपण तीन दिवस झाले ते सगळं एकत्र भिजायला टाकलेलं आहे.
हं. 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 हं.
त्याच्यामध्ये पण सन महाराजा आणि सनस्टिक एकशे वीस एम एल अर्धा एकरसाठी आपण टाकलेले.
हा. हं.
तर हे आपण आता कांद्याच्या ज्या वेळेला आपण पाटाने पाणी देणार आहे का त्यावेळेला ते पाट पाण्यातून आपल्याला सोडायचे.
हं.
हो, आणि आपण आपल्या कांद्याचा रिझल्ट काळोखी सगळं पाहू शकता.
हं. आता कांद्याला एक महिना आणि सात दिवस झालेले आहेत.
हो, सव्वा महिन्याचे आपले कांदे झालेले आहे.
पण छान रिझल्ट आलेला आहे.